विषय थोडासा तसा कठीणच आहे, पण महत्त्वाचा पण आहे. बघा, अधिक पूजा केल्यानंतर, अधिक म्हणजे जास्तीत जास्त पूजापाठ केल्यानंतर लोक दुःखी का असतात, असा प्रश्न बऱ्याच लोकांनी मला विचारलेला आहे. तर आता एकेकाला उत्तर देण्यापेक्षा माझं ठरलेलं असतं की आपण व्हिडिओमार्फत उत्तर द्यायचं, सगळ्यांना त्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. बघा, कधी कधी तुम्ही असं पाहिलं आहे का की लोक खूप पूजा करतात, देव म्हणजे देवळात जातात, घरात अनेक प्रकारच्या पूजा करतात, उपवास करतात, स्वतःच्या जीवाला त्रास करतात, पण त्यांच्या पाठीमागे त्रास बऱ्याचदा वाढलेला दिसतो, पण तो कमी होताना दिसत नाही. मग असं का होतं? मग काही एकतर त्याच्यातून काही लोक म्हणतात काय फायदा नाही आहे, मी इतकं करतो किंवा मी इतकं करते पण देव मला काही पावत नाही किंवा मला माझ्या नशिबातच नाही आहे, मग तो अर्धवट सोडतो. पण बघा, यामागचं एक गुप्त किंवा गूढ सत्य मी तुम्हाला आत्ता सांगते की देव त्यांची अधिक परीक्षा घेतो. जेव्हा ते लोक देव पूजापाठ जास्त करतात किंवा तुम्ही देवाच्या जास्त जवळ जाता तेव्हा देव त्यांच्या श्रद्धेची तेवढी परीक्षा घेतो. जेवढी श्रद्धा जास्त तेवढा परीक्षेचा काळ मोठा, आणि मग त्यांची कसोटी लागते आणि त्याच्यातून मग आध्यात्मिकदृष्ट्या किंवा अधिक त्यांची दृष्टी स्वच्छ होत जाते आणि देव त्यांना हळूहळू त्यांच्यावरती देव जास्त त्यांच्यावरती प्रेम करतो, त्यांचं प्रारब्ध आधी संपवतो. मागचं जे काही गाठोडं आहे कर्मांचं घेतलेलं किंवा काय पाप आपल्याकडनं घडलेलं असतं मागच्या जन्मी, त्याच्या मागच्या जन्मी, त्याचं पहिल्यांदा तो ते संपवतो. आणि त्यानंतर का संपवतो तर त्यानंतर तुम्हाला पुढे जाऊन सगळं कुठल्याही प्रकारचा त्रास समाधानकारक आयुष्य जावं म्हणून देव त्या लोकांची जास्तीत जास्त परीक्षा घेतो. पूजापाठ हे दुःखाचं कारण नाही, तर ती एक प्रक्रिया आहे जिच्यातून तुम्हाला पूर्वजन्माचे दोष, पाप हे सगळं काही नष्ट करून त्यामुळे जीवनात आलेल्या त्रासांना आपलं शुद्धीकरण चाललं आहे असं समजावं. देवावरती विश्वास ठेवावा. देव तुमचं कधीही वाईट करत नाही, तुमचं वाईट काढून टाकतो, त्रास काढून टाकतो आणि उद्याचं आयुष्य अतिशय सुंदर करतो. पुढील जन्म चांगला येतो, माणसाचं उतार वयात चांगलं होतं, असे कित्येक उदाहरण आहेत. मी सुद्धा त्यातली एक आहे. खूप परीक्षा परमेश्वर घेतात तेव्हा आपल्याला कुठल्या तरी गोष्टी आपल्या हातामध्ये येतात. त्यामुळे परीक्षांना अजिबात कंटाळायचं नाही, उलट परमेश्वराला तेवढं घट्ट मिठी मारायची.